मराठा समाजसेवा मंडळ सोलापूर या शिक्षण संस्थेच्या 2025-30ची पंचवार्षिक निवडणूक दिनांक 27/9/2025 रोजी होणार आहे. या निवडणुकीचा कार्यक्रम वर्तमानपत्रामध्ये तशा प्रकारचं जाहीर प्रसिद्धीकरण करून कार्यक्रम पत्रिका त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली होती. दिनांक 1/9/2025ला मतदार यादी प्रसिद्ध करणे, 2 आणि 3 तारखेला मतदार याद्या आहेत त्यामध्ये ज्यांच्या हरकती असतील त्या हरकती घेणे, 4 तारखेला मतदारांची अंतिम यादी प्रसिद्ध करणे, 6 आणि 10 तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र देणे आणि घेणे, 12 तारखेला अर्जाची छाननी आणि पदनिहाय संपूर्ण उमेदवार डिक्लेअर करणे, 16 तारखेपर्यंत अर्ज माघार घेण्याचे दिवस होते आणि 17ला आज पूर्ण यादी या ठिकाणी निवडणूक अधिकारी या ठिकाणी आज घोषित करणार आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 5 पदाधिकारी आणि 10 संचालक पद अशा एकूण 15 पदांसाठी ही निवडणूक या ठिकाणी लावण्यात आलेली होती. दिनांक 16 तारखेपर्यंत अर्ज माघारी घेण्याच्या दिवसापर्यंत संचालकापैकी म्हणजे एकूण संचालक आणि पदाधिकारी मिळून 33 लोकांनी फॉर्म भरलेले होते. त्यातल्या संचालक पदासाठी असणारे 22 लोक होते, त्यातल्या 12 लोकांनी माघार घेतली आणि 10 लोक त्या ठिकाणी राहिले. ते संचालक पदासाठी 10 जेवढ्या जागा होते तेवढेच उमेदवार त्या ठिकाणी राहिलेले असल्यामुळं संचालक पदासाठी निवडणूक होणार नाही, तर संचालक पदाचे सर्व उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पदाधिकारी एकूण 5 आहेत. त्या 5 पदाधिकाऱ्यांपैकी अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी आणि खजिनदार या 4 पदांसाठी निवडणूक होणार आहे. सचिव पदाचा जे उमेदवार आहे त्या सचिव पदाच्या उमेदवाराला सुद्धा प्रतिपक्षातर्फे किंवा दुसरा कुठला उमेदवार त्या ठिकाणी नसल्यामुळे तेही पद बिनविरोध या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे अंतिमतः फक्त 4 पदांसाठी या ठिकाणी निवडणूक दिनांक 27/9/2025 रोजी मराठा मंदिर हरिभाई देवकरण प्रशालेच्या मागे सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत पार पडणार आहे.
चिन्ह वाटप करण्यात आले, कोणत्या कुणाला काय चिन्ह मिळाले?
चिन्ह वाटप आजच आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
दोन पॅनल या ठिकाणी आहेत. एक संघर्ष योद्धा नावाने एक पॅनल आहे आणि दुसरं सपाटे साहेबांचं एक पॅनल त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये उगवता सूर्य हे सपाटे साहेबांच्या पॅनलनी त्या ठिकाणी चिन्ह घेतलेलं आहे, तर दुसरं संघर्ष योद्धा पॅनलनी सिंह हे चिन्ह त्या ठिकाणी घेतलेलं आहे.